बारवाल्यांनी ज्या काय खोट्या तक्रारी लावलेल्या आहेत, काही त्यांनी व्हिडिओ माझे बदनामीकारक व्हिडिओ व्हायरल केले, त्या बेसवरती किंवा काही खोटे व्हिडिओ तयार करून एडिट करून माझी मोठ्या प्रमाणात बदनामी झालेली आहे. आणि ह्या तक ह्या बारवाल्यांच्या विरुद्ध, डान्स बारवाल्यांच्या विरुद्ध मी अनेक तक्रारी केलेल्या आहेत, अनेक व्हिडिओ अधिकाऱ्यांना पाठवलेले आहेत. अनेक तक्रारी करून त्यांचे पुरावे देखील मी पोलिसांना व्हिडिओद्वारे पाठवलेले आहेत, वेळोवेळी कॉल देखील केलेले आहेत. आणि पोलिसांनी पण कारवाईच्या ज्या ज्या वेळेस कारवाई झाली त्या त्यावेळेस पोलिसांना बेकायदेशीर तिथे नृत्य आणि प्रमाणापेक्षा मुली आढळून आलेल्या आहेत. आणि मला जो पैशाचा जो आरोप केला जातो आहे तर त्यामध्ये मी पैसे त्यांना दिलेले आहेत आणि तेच पैसे मी मागण्यासाठी त्यांच्याकडे तगादा लावला होता की दोन वर्ष झाले तुम्ही मला पैसे का देत नाही माझे. तर नाही, मी त्यांनी उडवाउडवीची उत्तरं, आम्ही याला दिले, आम्ही त्याला दिले, आम्ही असं झालं, मी तुम्हाला गोळा करून देतो सगळ्यांकडून. तर मला एकही रुपया आजतागायत त्यांनी देण्याची तयारी दर्शवली नाही आणि वरतून मला ब्लॅकमेलिंग करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि मी एक बांधकाम आहे, बांधकाम व्यावसायिक आहे, यांच्या वीस हजाराची गरज काय मला? माझ्याकडे मी मा माझे मी आज ब ते म्हणतात व्हिडिओमध्ये की बारमध्ये प फुकट दारू पितो, कोल्ड्रिंक्स पितो, तर याचे मी बिल देखील पेड केलेले आहेत, ऑनलाईन बिल आहे आणि जवळजवळ सव्वा ते दीड लाख रुपये मी ऑनलाईन यांना पेमेंट केलेलं आहे. आणि तरी देखील हे असे बनाव तयार करून की बाबा मी तक्रारी करू नये, शांत बसावं म्हणून नवीन नवीन ते काहीतरी उद्योग करतायत आणि मला अडकवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पोलीस आयुक्तांना पण त्यांनी तीन महिने अगोदर त्यांनीच सांगितलं की आम्ही तक्रार केली, जर त्यात जर काय तथ्य असतं तर आज तागायत माझ्यावर गुन्हा दाखल झाला असता. तथ्य न तथ्य नसल्या कारणाने पोलिसांनी आज तागायत माझ्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. जो गणेश अण्णा म्हणून जो आहे त्याला मी प पैसे दिले होते, तर आता तो मला बनाव करून सांगतो मी या हॉटेलवाल्यांना दिले, त्या हॉटेलवाल्यांना दिले, मी जमा करून देतो. तर म्हटलं बाबा जमा करून देतो तर दे, नहीं हम दस देता है, दस नहीं मेरे को बीस हज़ार से दो ना, मेरा जल्दी पैसा रिकवर होगा. तर माझेच पैसे मागण्यासाठी आज म मलाच माझ्यावर खोटे आरोप करतायत की आमच्याकडनं पैसे मागतोय, हे करतोय, म्हणजे यांना माझे पैसे बुडवायचे आहेत. त्यामध्ये मेला आहे, तनिष्का आहे, असे अनेक हॉटेल आहेत की त्याचे मी व्हिडिओ पाठवलेले आहेत पोलिसांना, तक्रारी देखील दिलेल्या आहेत लेखी स्वरूपात. आणि ह्या जेवढे जे हॉटेल जे चालू आहेत हे सगळे अनधिकृत, यांची बांधकामंसुद्धा अनधिकृत आहेत.
आणि यांनी यांनी आज तगायत ऑर्केस्ट्रा हॉटेल हॉटेलचे कोणत्याही प्रकारे नूतनीकरणाचे आतापर्यंतचे पैसे दहा वर्ष झाले भरलेले नाही आहेत. हे पूर्णपणे बेकायदेशीर चालवत आहेत.
डान्स.
हो, आहेत ना, तिथं तुम्हाला मी व्हिडिओज दिलेली आहे समोर, तुम्हाला तर व्हिडिओज दाखवलेली आहे आणि ती मी माझ्या फेसबुकला पण टाकलेली आहे.
काय ते?
डान्स बारमध्ये त्यांच्यासमोर मुली नाचत आहेत, सगळीकडे नंगा नाच चालू आहे. डोंबिवली शहराचं अक्षरशः वाटोळ केलेलं आहे. म्हणजे सुसंस्कृतिक डोंबिवलीचं एक वेश्या व्यवसायाचा हब तयार झालेला आहे. माझी पुढची भूमिका, माझा हा लढा असाच चालू राहील. त्यांनी त्यां त्यांना जे काय करायचं आहे त्यांनी ते करावं.